हॅलो हॅलो हॅलो. आमचे प्रतिस्पर्धी शाहीर बुवा पहिल्या बारीला बरंच काही बोलून गेले. वेळ कमी असल्यामुळे मी काय बोलत नाही आहे, पण बुवा आपल्याला माहिती आहे की सदालाल घराणं आणि सुरेश ऐनारकर बुवा हे शीघ्रकवी आहे. त्यामुळं तुम्हाला एकच सांगतोय, आपला प्रश्न असा होता, एका राजाने कुबेर जिंकून गुरु देवगुरूंना हरवले, शुक्र अनु अशुचार्याला तुच्छ केले, अशा राजाचे नाव काय, राहण्याचे ठिकाण काय, या सर्वांवर राजाने कशा तऱ्हेने मात केली, या राजाला अनुग्रह उपदेश कोणी केला व कोणता केला? बुवा तुम्हाला उत्तर शॉर्टकटमध्ये सांगतोय, वेळ कमी आहे म्हणून. बुवा, त्या राजाचं नाव आहे देवदास आणि त्याचं राहण्याचं ठिकाण काशी, काशी असं आहे. आणि बुवानी दुसरा प्रश्न केला होता, रवी रवी आज रविवार आहे आणि रवीचं स्थान कुठे आहे? बुवा, याही प्रश्नाचं तुम्हाला उत्तर देतो, नीट ऐका. रवी हा राजा आहे, रवी हा राजा आहे आणि राजाचं स्थान आपल्या देहामध्ये हृदय आहे. वा, हृदय आहे, हेच आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे. पुढे बारीला सुरुवात करतोय. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
हॅलो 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 बुवा, जास्त वेळ घेत नाही आहे. बुवा, तुम्ही बोलून गेले की मला मुजरा केला नाही रंगदेवला. तुम्ही एक काम करा, ब्लूटूथ वरती चेक करा तुम्हाला मुजरा केला की नाही हे. बुवा, वेळ आता कमी असल्यामुळं आमचे कवी आता गात आहेत, लक्ष असू द्या.
गायला येईना उत्तर देईना, गायला येईना उत्तर देईना, लाज नाही वाटे तुला न लोक म्हणती बुवा खुळा. लाज नाही वाटे तुला न लोक म्हणती बुवा खुळा. लाज नाही वाटे लोक म्हणते बुवा खुळा. लाज नाही वाटे याला लोक म्हणते बुवा खुळा. गायला येईना उत्तर देईना, गायला येईना उत्तर देईना, लाज नाही वाटे तुला न लोक म्हणते बुवा खुळा. लाज नाही वाटे याला न लोक म्हणते बुवा खुळा. बऱ्याच लोकांच्या ऐकलं गाणी, बुवाच्या घरी ग्रंथाच्या गाणी, सण समाजाची तुम्हा ज्ञानी, विषय विना का गातात गाणी, विषय विना का गातात गाणी, विषय विना का गातात गाणी. यम कळेना प्रात वळेना, यम कळेना प्रात वळेना, हरदासाच्या मुला न लोक म्हणते बुवा खुळा. तुला न लोक म्हणते बुवा खुळा.
खुळा, लाज नाही वाटे तुला न लोक
सुरेश कवी करत गावी, सुरेश कवी करत गावी, गुरुचरणी वाहे तुला न लोक म्हणते बुवा खुळा, लाज नाही वाटे तुला न लोक म्हणते बुवा खुळा,
लाज नाही वाटे तुला न लोक म्हणते बुवा खुळा, लाज नाही वाटे तुला न लोक म्हणते बुवा खुळा.
गायला येना उत्तर देना, गायला येना उत्तर देना, लाज नाही वाटे तुला न लोक
म्हणते बुवा खुळा,
हॅलो हॅलो, आलेलं पारितोषिक असं आहे की
हॅलो हॅलो वा बुवांना एकच सांगायचंय, वासुवानी घराणं, बाबू रंगळे आणि सदाला घराणं, या दोन्ही घराण्यांचा जो ताळमेळ आहे ना हा कुठच्या घराण्याला येणार नाही हे सांगतो. आणि आम्ही आमच्या एक ऐका, एक छोटंसं गाणं घेतोय. टाइम टाइम जास्त झालेला आहे.
धर्मवीरन शामक होता सेनेचा नायक. धर्मवीरन शामक होता सेनेचा नायक. होता ठाण्याचा डाण्या वाघ आमचा आनंदी घे साहेब. होता ठाण्याचा डाण्या वाघ आमचा आनंदी घे साहेब. गुपचूप करून उघड पडलं पितळ या बुवाच. गुपचूप करून उघड पडलं पितळ या बुवाच. याच्या आईला झाला पहिला बुवा लग्नाच्या आधीच. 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 गुपचूप करून उघड पडलं पितळ या बुवाच. गुपचूप करून उघड पडलं पितळ या बुवाच. याच्या आईला झाला पहिला बुवा लग्नाच्या आधीच. याच्या आईला झाला पहिला बुवा लग्नाच्या आधीच.
हॅलो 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 वा, या गाण्याचा अर्थ फालतूमध्ये घेऊ नका कुठचा तरी. एक लक्षात घ्या, शास्त्र आधारित गाणे आहे. दुर्वास ऋषींची सेवा कोणती मातेने केली आणि दुर्वास ऋषींनी खुश होऊ होऊन कोणती मातेला वर दिले, त्याचे ते खरे आहेत की नाही हे पाहण्यासाठी कुंती मातेने सूर्याचा मंत्र जप केला आणि त्या त्याच मंत्राच्या आधाराने कर्ण जन्माला आला. परंतु तो लग्नाच्या आधी आला, म्हणून हे बुवा आधारास्तव गाणं गायलेलं आहे. ऐका.
हॅलो.
गुपचूप करून उघड पडलं पितळ या बुवाच. गुपचूप करून उघड पडलं पितळ या बुवाच. याच्या आईला झाला पहिला बुवा लग्नाच्या आधीच. याच्या आईला झाला पहिला बुवा लग्नाच्या आधीच. पहिला बुवा लग्नाच्या आधीच. याच्या आईला झाला पहिला बुवा लग्नाच्या आधीच. कडक.
हॅलो. कस्तुरी मानव आणि.
श्री गजानन.
महाराज की जय.